आज आम्ही आलो आहे बारा ज्योतिर्लिंगपैकी एक, त्याचं नाव राहुल त्र्यंबकेश्वर, त्याचं दर्शन घेतोय.
त्र्यंबकेश्वर.
काल आपण दर्शन घेतलं ते कृष्णेश्वर, औरंगाबादचं कृष्णेश्वर घेतलं. कृष्णेश्वरपासून हे मंदिर फार जवळ आहे, एक दीड तासाच्या अंतरावरती आहे, जर पर्सनल कार असेल तुमची तर. तर आम्ही आज आलो आहे त्र्यंबकेश्वर ह्या महादेवाचं दर्शन घ्यायला. चला.
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. trimbakeshwar mandir हे नाशिकमधून अठ्ठावीस किलोमीटर अंतरावर आहे. गोदावरी नदीचे उगमस्थान असलेले ब्रह्मगिरी पर्वताच्या खाली वसलेले trimbakeshwar mandir आहे. trimbakeshwar मंदिराच्या भव्य निर्माण हे तिसरे पेशवे बाजीराव यांनी केले आहे. सतराशे चाळीस ते सतराशे साठमध्ये हे बांधकाम झालं. हे मंदिर जुनं होतं. त्या जुन्या मंदिराच्या जागेवर त्यांनी नवीन मंदिराचे बांधकाम केले. अक्षरशः दगडात कोरलेले बांधकाम आपल्याला आजही इथे पाहायला मिळते. मंदिराच्या बांधकामासाठी अनेक भाविक भक्तांनी व पेशव्यांनी दोन कोटी इतकी रक्कम खर्च केली. trimbakeshwar mandir हे बारा ज्योतिर्लिंगपैकी एक आहे आणि त्र्यंबकेश्वर मंदिरात भाविक भक्त दर्शनासाठी येतात व अनेक पर्यटक देखील येतात. trimbakeshwar mandir हे जगात प्रसिद्ध आहे. असं मानलं जातं की त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये जी भगवान शंकराची पिंड आहे ती डोळ्याच्या आकाराची आहे. ही पिंड खोल असून त्या पिंडीमध्ये पाणी असते. या पाण्याच्या खाली आपल्याला तीन अशा छोट छोट्या आकाराच्या पिंड पाहायला मिळतात. त्या पिंडीला पुराण काळामध्ये म्हटले आहे की ब्रह्मपिंड, विष्णुपिंड आणि महेशपिंड असे या पिंडींना नाव दिले आहे. पुराण काळात सांगितले जाते की trimbakeshwar mandir हे खूप प्राचीन आहे. trimbakeshwar mandir हे काळ्या पाषाणाच्या दगडाने बांधलेले गेले आहे. मंदिराची रचना ही अद्भुत आहे. मंदिरावर अनेक शिल्प देखील कोरले आहेत. पर्यटक आनंदाने व उत्साहाने नाशिकमध्ये असलेल्या trimbakeshwar mandir पाहण्यासाठी येतात. श्रावण महिन्यात ही तर सोमवारी भाविक भक्त गुरुजन दर्शनासाठी गर्दी करतात. श्रावण महिन्यात खूप अभिषेक देखील होतात. कोणाला कालदर्श दोष शांती करायची असेल तर देखील लोक नाशिक येथे असलेल्या त्र्यंबकेश्वर मंदिरात येतात. ब्राह्मणाच्या हाताने ही पूजा संपन्न करतात. असं म्हटलं जातं की कालसर्पदोष शांती ही त्र्यंबकेश्वर येथेच करावी. श्रावण महिना हा महादेवाचा आवडता महिना आहे. या महिन्यामध्ये बारा ज्योतिर्लिंग येथे भाविक व गुरुजन देखील दर्शनाला जातात. श्रावण महिन्यात भाविक भक्त महादेवाला जल, फूल, बेल अर्पण करून देवाला नमस्कार करून आपली प्रार्थना पूर्ण करतात. देवोक देव महादेव इनका ना कोई अंत है ना आदि है. श्रावण महिन्यात बारा ज्योतिर्लिंगपैकी कोणत्या एका ज्योतिर्लिंगाचे दर्शन केले तर आपल्याला भगवान शंकराचा आशीर्वाद हा कायम राहतो. असं सांगितलं जातं की त्र्यंबकेश्वर येथे खूप ऋषीमुनी राहत होते. त्यापैकी एक गौतम बुद्ध नावाचा एक ऋषी होता. ते बाकीचे ऋषी त्या गौतम बुद्ध ऋषीला खूप हैराण आणि छळकपटाने छळवायचे व त्यांना कायम खालीपणा दाखवायचा प्रयत्न करायचे. त्या बाकीच्या ऋषींनी गौतम बुद्ध या ऋषीवर गोहत्याचा आरोपसुद्धा केला होता व म्हणाले, हा आरोप मिटण्यासाठी तुला गयामयाला म्हणजेच गंगाजीला आणावं लागेल. व त्यानंतर गौतम बुद्ध ऋषीने येथे भगवान शंकराची पिंड स्थापन केली आणि ते पिंडीची पूजा करू लागले. खूप तपस्या केल्यानंतर गौतम बुद्ध ऋषीला भगवान शंकराने प्रसन्न होऊन वरदान दिले. भगवान शंकर म्हणाले की मी तुझ्या भक्तीला प्रसन्न झालो, बोल तुला काय पाहिजे. तर गौतम बुद्ध ऋषी म्हणाले की शंकरा, मला काही नकोय, तुम्ही सदैव येथे वास करावा ही माझी इच्छा आहे. तर भगवान शंकराने ती इच्छा पूर्ण केली. मग माता पार्वतीला वाटलं की भगवान शंकर जर इथे थांबले तर मी एकटी कैलासावर कशी काय थांबणार. तर माता पार्वतीने ही गंगाच्या रूपात येथे प्रस्थान दिले व दोघेही त्र्यंबकेश्वर येथे वास करू लागले. त्यानंतर गौतम बुद्ध ऋषीला ते बाकीच्या ऋषीही त्रास देऊ लागले व नंतर गौतम ऋषी हे ब्रह्मगिरी पर्वतावर जाऊन समाधी घेतली. त्यानंतर भगवान शंकरला खूप क्रोध व राग अनावर झाला व भगवान शंकराने ब्रह्मगिरी पर्वतावर आपले केस सोडून जटा आपटल्या. त्या जटामधून माता गंगाचा उगम झाला व गंगा तेथून गुप्त आहे. तर इकडे गंगा गोदावरीमध्ये तेथे गंगाचा मोठा उगम झालेला आहे. या जटा आपटल्याचे निशाण आजही आपल्याला ब्रह्मगिरी पर्वतावर पाहायला मिळतात. ब्रह्मा, विष्णू आणि महेश्वर या तिघांचा त्र्यंबकेश्वर इथे आजही वास आहे. तर मित्रांनो, हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की आपल्या अभिप्रायाने आम्हाला कळवा. अशाच नवीन नवीन ठिकाणी आपण पुन्हा भेट देऊ. तुर्तास मी विनोद शिंदे आपला रजा घेतो. जय शिवराय.
Trimbakeshwar darshan आत्ता जस्ट विथ बिपिन दादा, निकिता दिदी आणि राहुल बरोबर केलं. सांगायच्या दोन तीन गोष्टी म्हणजे पार्किंग तुम्ही येत असाल तर जी पहिली पार्किंग आहे तिथेच पार्किंग करा. आतमध्ये मंदिराच्या समोर पार्किंग आणायची गरज नाही, कारण का तिथून पाच मिनिटाच्या अंतरावर आहे. जर पाठी पार्क कराल तर हंड्रेड रुपीज आहे आणि त्याच्या अगोदर मंदिराच्या समोर जर पार्किंग करायच्या भानगडीत पडाल तर साडेतीनशे रुपये. अंदाधुंदी कारभार आहे, त्यामुळे वस्तू सगळ्या घेताना व्यवस्थित भाव करा. चप्पल ठेवण्याची सुविधा खूप खराब आहे इथे, मंदिरातर्फे काही सुविधा नाही आहे. आणि जे प्रायव्हेट आले आहेत ते पाच पाच रुपये दहा दहा रुपये घेतात, त्याच्यावरती काही कंट्रोल नाही यांचा. अशा भरपूर गोष्टी आहेत ज्या तुम्हाला सांभाळून आणि व्यवस्थित नीट लक्षात घेऊन करायचे आहेत. खरेदी करताना पण भावतोल करा व्यवस्थितपणे, कारण का मला काय व्यवस्थित सापडलं नाही काही. आणि विशेष करून जेव्हा पार्किंग करता तर पार्किंग करताना विशेष ध्यान द्या. मंदिराच्या अगोदर पार्किंग केली तर हंड्रेड रुपीज आहे आणि मंदिरा मंदिर तिथून पाच मिनिटाच्या वॉकिंगवर आहे.
हां, आणि
तुम्हाला म्हणतील खूप लांब आहे वगैरे, तसं काही नाही आहे, जवळ आहे ते.
आतमध्ये तुम्हाला तीनशे साडेतीनशे बोलतील. बाईक घेऊन मी तुम्हाला घेऊन जातो असं जाऊ नका.
हां, गावातून सोडतो वगैरे, तर जाऊ त्या स्कॅमला बळी पडू नका. आणि कोणी तुम्हाला म्हणेल मी दर्शन करवतो वगैरे, तसं करू नका. रांगेमध्ये दर्शन खूप इझिली होतं, त्यामुळे त्या गोष्टीचं भान नक्कीच बाळगा. बाकी कुठल्याही गोष्टी घेताना, काही करताना प्रत्येकपणे भाव करा आणि पटलं मनाला, फिक्स केलं तरच ते करा. असंही trimbakeshwar पूर्ण तुम्हाला पायीच फिरायचं आहे, त्यामुळे चप्पल गाडीत काढून ठेवली तर फार बरं होईल. चप्पल गाडीत काढून ठेवा आणि पायीच फिरा, म्हणजे चपलीचं टेन्शन नाही. कारण का चप्पल काढण्याच्या इथे सुविधा काय प्रॉपर नाहीत. पाच रुपये, दहा रुपये अशाप्रमाणे काही आकार त्यांचे रेट आकारले. आणि थोडा.